जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जे ते बघणार आहोत की महाराष्ट्रातील पुढील नऊ दिवस अवकाळी पाऊस जेथे महाराष्ट्रात राहणार आहेत, तर त्याबद्दल आपण बघणार आहोत हवामान अंदाज. तर मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुम्हाला डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज जे ते हवे असतील तर तुम्हाला बघा काय तर डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिली असेल तर त्या वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं आहे किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन G tech Y T dot in असं सुद्धा सर्च करू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला कोणती पोस्ट जी असेल ती तुम्हाला ओपन करायची. ओपन केल्यानंतर ती जी पोस्ट असेल ती अशा प्रकारे स्क्रॉल करून खालती यायची. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारे व्हॉट्सअपचा एक लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करायचं. लोगोवरती क्लिक करताच व्हॉट्सअप ग्रुप जे आहे ते तुम्ही जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला एकदम फ्रीमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली जे ते अपडेट्स मिळत राहतील. तर आता मित्र आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, राज्यात गेल्या सात ते आठ दिवसापासून सुरू असलेल्या वादळी पावसाचा मुक्काम आता आणखी वाढला आहे. हवामानशास्त्र माणिकराव खोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार अवकाळी पावसाचा मुक्काम आणखी नऊ दिवस अर्थात पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत लाभला लांबला आहे. पंचवीस एप्रिलपर्यंत अवकाळी पाऊस सुरू राहणार असा अंदाज खोळे यांना यांनी यावेळी व्यक्त केला आहे. यामुळे मात्र राज्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. राज्यातील शेतकरी बांधव विविध नैसर्गिक संकटामुळे बेजार झाले आहेत. अवकाळी अतिवृष्टी, गारपीट, ढगाळ हवामान, दुष्काळ अशा नानाविध संकटाचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. विशेष म्हणजे अशा नैसर्गिक संकटांचा सामना करून जर शेतकऱ्यांनी चांगली शेतमाल उत्पादित केला तर त्या मालाला देखील बाजारात भाव मिळत नाही. यामुळे शेतकऱ्यांची दुहेरी कोंडी होत आहे. सुलतानी आणि आसाम आसमानी संकटामुळे शेतकरी राजा पूर्णपणे जे हतबल झाला आहे. अशातच अशा शेतकऱ्यांनी चिंता वाढवणारी बातमी आली आहे की अवकाळी पावसाचे सत्र आणखी नऊ दिवस सुरू राहणार आहे असे हवामानशास्त्र खोळे यांनी सांगितले आहे. हवामानशास्त्रज्ञ खोळे यांनी महाराष्ट्रातील तब्बल एकोणतीस जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता जेथे वर्तवली आहे. मुंबईसह कोकण विभाग वगळता राज्यातील उर्वरित एकोणतीस जिल्ह्यांमध्ये पंचवीस एप्रिलपर्यंत म्हणजे पुढील नऊ दिवस जेथे ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी भाग बदलत जेथे किरकोळ पावसाची शक्यता जाणवत असल्याचा अंदाज येथे व्यक्त केला आहे. दुसरीकडे मुंबईसह कोकणात फक्त आज आणि उद्या अवकाळी पावसाची वातावरणाची शक्यता राहणार आहे, पण उत्तर कोकणात आज आणि उद्या उष्णतेची लाट येणार आहे असा अंदाज समोर येत आहे. याशिवाय जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या दहा जिल्ह्यांमध्ये अठरा एप्रिलपर्यंत दिवसा कडक ऊन आणि रात्री प्रचंड उकाडा जाणवू शकतो असा अंदाज माणिकराव खोळे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा जो त्या हवामान अंदाज होता मित्रांनो. तर मित्रांनो, भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.